adhyay navava. Shripad Shrivallabh हे दत्तावतारी सत्वपुरुष म्हणूनच अवतरले होते. त्यांचं राहणं कुरवपूर या क्षेत्री असे. नित्य नेमानं गंगास्नान करावं, स्नान संध्या, देवपूजा, ग्रंथवाचन व चिंतन करावं यात त्यांचा सारा दिवस केव्हाच संपत असे. श्रीपाद swami गंगास्नानाला गेल्यावर त्याच सुमारास एक रजक त्या नदीवर येई. त्याचा मुख्य धंदा लोकांचे कपडे धुणे हा होता. पण स्वामींचं दर्शन घेऊन त्यांना भक्तिभावाने नमस्कार करून नंतरच तो आपलं काम सुरू करी. हा क्रम अनेक दिवस चालू होता. श्रीपाद swami त्या परटाच्या भक्तीकडे प्रसन्नतेने पाहत असत. पण ते त्याच्याशी कधी बोलले नाहीत. त्याची फारशी चौकशी केली नाही. परटाने स्वामींना भेटावं, हात जोडून नमस्कार करावा व स्वामींनी ते पाहावं हाच नित्याचा उपक्रम. पण त्या परटाच्या भावनेत व त्याच्या जीवनात काय दडून बसलं होतं ते कुणालाच कधी कळणारं नव्हतं. एक दिवस एक मुसलमान राजा आपल्या लवाजम्यासह त्या रस्त्याने थाटात चालला होता. सर्वांच्या अंगावरचे उंची कपडे, हत्ती, घोडे, निरनिराळ्या वाद्यांचे उमटणारे मधुर सूर, बरोबर चालणारी घरची मंडळी व मागेपुढे चालणारे इतर नोकरचाकर अशी थाटाची मिरवणूक पाहून तो परीट थक्क झाला. तो परीट तिकडे एकटक पाहत होता. इतक्यात swami नदीवर आले. परीट झटकन सरकला व स्वामींना पाहून वंदन केले. पण त्याच्या मनातून ती थाटाची मिरवणूक दूर गेली नव्हती. तो मनात म्हणाला, या राजानं मागच्या जन्मी खूप पुण्य मिळवलं असावं, म्हणूनच आज तो खऱ्या ऐश्वर्यात लोळतो आहे. किती थाटात आहे तो. नाहीतर मी सारा दिवस काबाडकष्ट करून काय मिळतं? जेमतेम दोन वेळच्या जेवणाची मीठभाकरी, अंगावर फाटके मळके कपडे. मिरवणूक बरीच दूर गेली. परटाचं नित्याचं काम चालू होतं. सारं काम संपवून तो नेहमीप्रमाणे घरी गेला. पण घरी गेल्यावरही ती थाटाची मिरवणूक तो विसरला नव्हता. रात्र झाली, अंथरुणावर पडला तरी विचार तेच. कधीतरी असे आनंदाचे दिवस मला पाहायला मिळतील का, असंही मनात येई. दिवस उगवला. परीट नदीवर कामाला गेला. थोड्याच वेळात swami आलेले दिसले. तो दर्शनाला गेला. खाली वाकून त्याने नमस्कार केला. swami रजकाच्या नित्यभेटीने प्रसन्न झाले होते. त्याच्या मनीचं मनोगत त्यांना अंतर्ज्ञानानं कळलं होतं.
ते परटाला म्हणाले, तुझ्या मनातली इच्छा मला कळली आहे. तुझ्या मनात राजा व्हायचं आहे ना? तो लाभही तुला मिळेल. तू पुढे उत्तम ऐश्वर्य भोगशील. पण मला एकच सांग, तुला या जन्मी राजा व्हायचंय की पुढच्या जन्मी?
परीट मोठा धूर्त होता. तो म्हणाला, देवा, आता मी म्हातारा झालो. या वयात राजा होऊन काय करणार? किती दिवस सुख भोगणार? आणि राजा होऊन तुम्हाला विसरण्यापेक्षा मी आहे त्या स्थितीतच बरा आहे. तुमचे चरण त्या राजपदापेक्षा श्रेष्ठ मानतो मी. रजकाचा भक्तिभाव स्वामींना अधिकच पटला. ते म्हणाले, रजका, तू धूर्त आहेस हे मला पटलं. तू पुढच्या जन्मी राजा होशील, उत्तम कारभार करशील व लौकिक मिळवशील. हा माझा आशीर्वाद आहे. तू पुढे मला विसरणार नाहीस, मीही विसरणार नाही. तुझ्या पुढच्या आयुष्यात तू माझं दर्शन घेशील. तो परीट घरी गेला. किरकोळ आजारानं अंथरूण धरलं व थोड्याच दिवसात तो मरण पावला. घरच्यांना दुःख झालं. पुढे हाच रजक बेदरच्या राजवंशात जन्माला आला व तो राजा झाला. त्याने उत्तम राज्यकारभार केला. प्रजेला सुखात ठेवलं. पुढे काही वर्षांनी त्याच्या आजारपणात त्याला स्वामींनी दर्शन दिलं व मागच्या आठवणी पटवून दिल्या. त्यालाही त्या पटल्या. श्रद्धेविना फल नाही हेच खरे. adhyay navava समाप्त.